प्रसिद्ध अभिनेत्री हर्षदा खानविलकर आणि अभिनेता संग्राम समेळ यांची मुलगी पसंत आहे ही नवीन मालिका सन मराठीवर लवकरच सुरू होणार आहे. या मालिकेत अभिनेत्री कल्याणी टिबे मुख्य भूमिकेत दिसणार आहे. या नवीन मालिकेचा प्रोमो नुकताच सोशल मीडियावर शेअर करण्यात आला आहे. सासू आणि सून यांच्या नात्यावर मालिका आधारलेली आहे. सासू आणि सून यांचं नातं हे वेगळंच असतं. या दोघींमध्ये कधी प्रेमाचं नातं तर कधी तेच प्रेम संपतं. या मालिकेत अभिनेत्री हर्षदा खानविलकर आणि अभिनेता संग्राम समेळ हे दोघे एकत्र काम करणार आहेत. अभिनेत्री हर्षदा खानविलकर सासूच्या भूमिकेत दिसली तर अभिनेता संग्राम समेळ हा मुलाच्या भूमिकेत आणि अभिनेत्री कल्याणी टिबे सुनीच्या भूमिकेत दिसेल. अभिनेत्री हर्षदा खानविलकर आणि अभिनेता संग्राम समेळने पुढचं पाऊल या मालिकेत एकत्र काम केलं होतं आणि आता ते दोघे मुलगी पसंत आहे या मालिकेत पुन्हा एकदा सोबत दिसणार आहेत. मुलगी पसंत आहे ही मालिका येत्या 15 जानेवारीपासून सोमवार ते शनिवार संध्याकाळी 7 वाजता सन मराठीवर सुरू होणार आहे. प्रेक्षक खूपच आतुरतेने या नवीन मालिकेची वाट पाहताय. अशाच नवनवीन माहितींसाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.